गोकर्ण कर्नाटक राज्यातील उत्तर कन्नड जिल्ह्यातील एक छोटे शहर, जे गोकर्ण महाबळेश्वर मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. गोकर्ण हे हिंदू धर्मियांसाठी पवित्र आहे, तसेच किनाऱ्यांसाठी पर्यटकांना आवडणारे ठिकाण आहे. गोकर्ण महाबळेश्वर मंदिर. गोकर्ण महाबळेश्वर हे हिंदूंचे श्रद्धास्थान मानले जाते, म्हणूनच याला मोक्षाचे द्वार सुद्धा समजले जाते. तर गोकर्ण महाबळेश्वर मंदिर या मंदिराबद्दल आज मी तुम्हाला सर्व ही माहिती या व्हिडिओ मार्फत देणार आहे. तर ही व्हिडिओ आपली शेवटपर्यंत पहा.
तर मित्रांनो, आता 6:30 वाजलेत सकाळचे आणि आम्ही आता मुर्डेश्वरलाच आहोत अजून, कारण रात्री असा प्लॅन झाला की आज मुर्डेश्वरला न फिरता आज गोकर्णाला जायचं आहे. तर मुर्डेश्वरला आता 6:30ची ट्रेन आहे, म्हणजे त्या ट्रेनने आम्ही आता कुमठा स्टेशन आहे तिथे, जे मुर्डेश्वरच्या अलीकडंच आहे, तर तिथे आम्ही जाणार आहोत. तिथून मग गोकर्ण वगैरे सर्व फिरून मग नंतर आम्ही इकडे मुर्डेश्वरला परत येणार आहोत, कारण आमची तिकीट इथूनच आहे रिटर्नची, त्यामुळे आम्हाला इकडेच बसावं लागेल. सो नेतो तुम्हाला आता पुढे.
7:30 वाजता आम्ही कुमठा स्टेशनला येऊन पोचलो. कुमठा स्टेशन हे मुर्डेश्वरपासून थोडं जवळच आहे. स्टेशनपासून कुमठा नाका फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. जर आला तिथे तर ऑटोवाल्यांसोबत थोडी बार्गेनिंग करा, कारण हे रेट खूप सांगतात आणि एका ऑटोमध्ये फक्त 4 मेंबर आपण बसू शकतो. तुम्ही जर जास्त असाल तर तुम्हाला 2 ऑटो करावे लागतील. तर कुमठा बस स्टँड समोरच मंदार लॉज आहे, तिथे आम्ही आता रूम घेतल्यात. रूमसुद्धा इथे रिजनेबल रेटमध्येच आहेत, त्यामुळे आलात तर इथे नक्की या.
तर इथले रेट आहेत तुम्हाला सांगतो, नॉन एसीचे 1000 रुपये रेट आहे आणि एसी रूम तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला इथे 1500 रुपये रेट आहे. आणि तुम्हाला 1000 रुपयामध्ये नॉन एसीमध्ये डबल बेडसुद्धा मिळतो इथे, ते आपल्याला अवेलेबल करून देतात. कपलसाठी पण चांगल्या रूम आहेत. तुम्हाला मी पुढे जाऊन आता रूम दाखवतो कशा आहेत त्या. तर हे बघा, ही रूम आहे. तर इथे वायफाय वगैरे आहे. हे बघा, हे आहे आमची रूम. ते कुमठा बस स्टँड आहे आणि त्याच्या समोर आम्ही ही रूम घेतलेली आहे. आणि या रूमची प्राइस आहे 1000 रुपये. तुझ्याकडे धर. मित्रांनो, आता इथे आम्ही साईडला हॉटेलच्या साईडला जेवलोय आणि आता आम्ही चाललोय गोकर्णाला. आता इथून आपल्याला समोरच, आपल्या हॉटेलच्या समोरच आपल्याला बस स्टँड आहे. त्या बस स्टँडवरून आपण आता सरळ गोकर्णाला जाणार आहोत. आणि हे बघा आता इथलं वेदर, पावसाचा जरा येण्याची शक्यता वाटते आम्हाला, पण पाहूया आता काय होत आहे.
तर ही पहा, आपल्याला गोकर्णाला जायला ही आपल्याला इथे बस लागते आणि कुमठा ते गोकर्ण हे 30-32 किलोमीटर आहे. तर अर्धा पाऊण तासाचा प्रवास करून आता आम्ही गोकर्णाला येऊन पोचलोय.
स्टँडपासून मंदिर 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. जर ऑटोने गेलात तर 60 रुपये घेतात आणि जर चालत गेलात तर 15-20 मिनिटाच्या अंतरावरतीच हे मंदिर आहे. मंदिर जवळ असल्यामुळे आम्ही चालत जाण्याचा निर्णय घेतला.
मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला हा मार्केट लागतो रोडमध्ये. तर तुम्हाला काय इथून घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. चांगल्या रेटमध्ये तुम्हाला इथे वस्तू मिळतील. हे आहे महाबळेश्वर गोकर्ण मंदिर आणि समोरच आपल्याला गणेश मंदिर पाहायला मिळेल.
ते विषय असा आहे की लुंगी कंपल्सरी आहे आतमध्ये गाभाऱ्यात. तुम्हाला जर दर्शन हवं असेल तर तुम्हाला लुंगी कंपल्सरी घालावी लागेल, कारण बाहेर आपण आता तुम्ही इथे मुखदर्शन तुम्ही घेऊ शकता कपड्यांवर, पण तुम्हाला जर आतमध्ये जायचं असेल तर लुंगी तुम्हाला कंपल्सरी घालावीच लागेल. लेडीज लोकांसाठी इथे जाण्यास परवानगी आहे, जेंट्स लोकांसाठी परवानगी नाही आहे, त्यामुळे लुंगी घालून या. हे बघा, ही दर्शन घेऊन आले, आता आम्ही चाललो.
लेडीजना सुद्धा जीन्स घालून गाभाऱ्यात दर्शन मिळत नाही, त्यामुळे जीन्स वगैरे घालून येऊ नका. मित्रांनो, ही गोष्ट आहे त्रेतायुगामधील. ही कथा अशी आहे की रावणाची आई कैकसी समुद्रकिनारी दररोज शिवलिंग बनवून त्याची पूजा करायची आणि दररोज ते शिवलिंग वाहून जायचे आणि हे सर्व रावण रोज पाहायचा. तर त्याने आईला विचारले की आई, हे तू रोज का करत असते? त्यानंतर त्याची आई म्हणाली की माझ्या देहांतानंतर मला कैलासात स्थान मिळेल. तर यावर रावण बोलतो की तू या महान रावणाची आई आहेस आणि तू या मातीचा लिंग बनवून त्यासमोर प्रार्थना करतेस, मी तुझ्यासाठी पूर्ण कैलासच घेऊन येतो. त्यानंतर रावण कैलास पर्वतावर जाऊन घोर तपस्या करू लागतो. ते पाहून नारायण खूप चिंताग्रस्त होतात आणि भगवान विष्णूंना जाऊन सांगतात की तुम्ही काहीतरी करा जेणेकरून महादेव रावणावरती प्रसन्न होणार नाहीत आणि कैलास पर्वत रावणाला मिळणार नाही. रावणाने खूप वेळा तपस्या करूनही महादेव न प्रसन्न झाल्यामुळे रावण आपला सर्व बल लावून रागारागाने संपूर्ण कैलास पर्वत उचलतो आणि त्याला जोरजोरात हलवतो. त्यावर घाबरून माता पार्वती महादेवांना विचारते, आज कैलास पर्वताला काय झालंय? त्यावर महादेव बोलतात की माझा भक्त माझी तपस्या करतोय, त्यामुळेच हे सर्व होतोय. त्यावेळी पार्वती बोलतात की कृपया सर्व हे थांबवा आणि सर्वांचं रक्षण करा. तर महादेव आपल्या पायाचा अंगठा ठेवून पर्वत पूर्वस्थितीत आणतात. तसेच यावेळी महादेव रावणावरती प्रसन्न होतात आणि पार्वती माता समवेत रावणासमोर जातात परंतु भगवान विष्णूचा मोहेमुळे रावण कैलास पर्वत विसरून जातो आणि माता पार्वतीवरती मोहित होतो आणि महादेवांकडे माता पार्वतीला मागतो आणि महादेव माता पार्वतीला देण्यास तयार होतात. परंतु रावणाला एक अट घालतात की तू पुढे पुढे चालायचं आणि पार्वती तुझ्या मागे मागे येईल, परंतु तू लंका जाईपर्यंत मागे वळून पाहायचं नाही. जर तू मागे वळून पाहिलंस तर त्याच ठिकाणी पार्वतींची तिथे स्थापना होईल. आणि हे संकट थांबवण्यासाठी श्रीहरीकडे प्रार्थना करतात. तर श्रीहरी रावणाला थांबवण्यासाठी नारायणाला पाठवतात आणि श्रीहरीच्या आज्ञेने नारायण रावणाला समोर जाऊन विचारतात की तू कुठल्या भयंकर स्त्रीला इथून घेऊन जातोस? तेव्हा रावण बोलतो की ही विश्वसुंदरी पार्वती आहे. त्यावर नारायण हसत हसत बोलतात, जरा मागे वळून बघ की तू कोणाला घेऊन जातोयस. त्यावेळी रावण मागे वळून पाहतो तर काय, माता कालीने भद्रकालीचं रूप घेतलेलं असतं आणि त्याच क्षणी माता पार्वतींचे त्या ठिकाणी स्थापना होते आणि ती जागा म्हणजे गोकर्ण कस्ता. आणि त्याच वेळी नारायण रावणाला सांगतात की खऱ्या पार्वतीने पातालात मायासुराच्या मुखियाच्या घरी जन्म घेतलाय आणि तिचं नाव आहे मंदोदरी. आणि हे समजताच रावण पातालात जातो आणि मायासुरासोबत युद्ध करून त्याला हरवून त्याची मुलगी मंदोदरी बरोबर विवाह करतो आणि तिला तो घेऊन पुन्हा लंकेत जातो. हे पाहून रावणाची आई बोलते की लग्न केलंस ते तर ठीक आहे, पण तू ज्या कामासाठी तू गेला होतास ते तू काम केलंस की नाही? त्यावर रावण बोलतो की ते मी विसरलो. त्यावर रावणाची आई त्याला बोलते की तुला सर्व देवांनी भ्रमित केलंय आणि कैलासला या ठिकाणी आणण्याचा पण विसरून गेलास. पुढच्या वेळी जाशील तेव्हा तुझं काम करूनच लंकेत ये. त्यावर रावण परत जाऊन कठोर तपस्या करू लागतो. महादेवांना माहीत होतं की तो काय मागणार आहे, त्यामुळेच महादेव प्रसन्न होत नाहीत. परंतु महादेव अजून कठीण तपस्या करून सुद्धा प्रसन्न होत नाहीत. ते पाहून रावण रागात येऊन एक एक करून आपलं शिर कापू लागतो आणि महादेवांना अर्पण करू लागतो. मग हे पाहून महादेव खूप चिंताग्रस्त होऊ लागतात. ते पाहून शेवटी ते प्रकट होतात आणि रावणाला वर मागण्यास सांगतात. मग रावण बोलतो की मला माझ्या आईसाठी कैलास पर्वत हवा आहे, जेणेकरून तिला कैलासमध्ये स्थान प्राप्त होईल. त्यावर महादेव बोलतात, त्यासाठी कैलास पर्वत नेण्याची काही गरज नाही. यावर महादेव आत्मलिंग काढून रावणाला देतात आणि बोलतात की साक्षात शिवच्या समान आहे आणि याची पूजा केल्यानंतर साक्षात दैवी शक्ती मिळेल. आणि त्याचबरोबर रावणाला सांगतात की लंकेत पोचेपर्यंत हे शिवलिंग खाली ठेवू नकोस, नाहीतर ते त्याच ठिकाणी स्थापित होईल. रावण आनंदी होऊन ते शिवलिंग लंकेत घेऊन जातो. देवांना हे समजल्यानंतर ते सर्व चिंताग्रस्त होतात आणि काय करावं हे त्यांना सुचत नाही. त्यामुळे सर्व देवगण नारद मुनींना गणपती बाप्पाकडे पाठवतात. गणपती बाप्पा मदत करण्यासाठी तयार होतात. त्यानंतर रावण आत्मलिंग घेऊन गोकर्णपर्यंत पोहोचतो आणि सर्व ठरवल्याप्रमाणे गणपती बाप्पा एका बाल गुराखीच्या रूपात रावणासमोर येतात त्यानंतर भगवान श्री विष्णू आपल्या सुदर्शन चक्राने सूर्याला झाकून ठेवतात. त्यामुळे रावणाला वाटतं की संध्याकाळ झाले. रावण हा ब्राह्मण असल्यामुळे सायंकाळचं स्नान करून तो नेहमी पूजा करत असे. तर रावण स्नान करायला जात असताना तिथे त्याला एक बालक दिसतो आणि ते बालक म्हणजे गणपती बाप्पा असतात. तर रावण बाप्पाला सांगतो की मी समुद्रात आंघोळीसाठी जातोय, तोपर्यंत हे आत्मलिंग तुझ्याकडे सांभाळून ठेव आणि हे जमिनीवर ठेवू नकोस. गणपती बाप्पा बोलतात की हे आत्मलिंग खूप जड आहे, मी जास्त वेळ ठेवू शकत नाही, त्यामुळे तुला फक्त 3 वेळा हाक मारेन, जर तू नाही आलास तर मी हे शिवलिंग खाली ठेवून देईन. रावण ठीक आहे बोलून स्नान करण्यासाठी समुद्रात जातो आणि त्याच वेळी गणपती बाप्पा रावणाला पटापट 3 वेळा हाक मारतात आणि रावण लवकर न आल्यामुळे शिवलिंग जमिनीवर ठेवून देतात. ते पाहून रावण त्या मुलाकडे रागारागात येतो आणि त्याला मारायला लागतो आणि त्याच वेळी त्या मुलाच्या डोक्याला दुखापत होते, म्हणजेच गणपती बाप्पांना दुखापत होते. गोकर्णमधल्या गणपती बाप्पाच्या म्हणजेच त्या मूर्तीच्या डोक्यावरती जो खड्डा आहे तो या कारणामुळे. तर रावणाला खूप राग येतो आणि त्याचा स्वतःवरचा संतुलन बिघडतं आणि त्याच रागारागात तो आत्मलिंगाजवळ जातो आणि तो उपकण्याचा प्रयत्न करतो, पण खूप ताकद लावून सुद्धा ते आत्मलिंग उपकत नाही आणि त्याला खूप ताकद लावल्यामुळे त्या शिवलिंगाचा आकार गायीच्या कानाप्रमाणे होतो. त्यामुळेच या जागेला गोकर्ण असे बोलतात. गो म्हणजे गाय आणि कर्ण म्हणजे कान. रावणाकडून खूप प्रयत्न करून शक्ती लावून सुद्धा हे आत्मलिंग उचलले गेले नाही, म्हणून या लिंगाला महाबलेश्वर गोकर्ण सुद्धा बोललं जातं. आणि पुढे रावणाला ते आत्मलिंग काढता येत नाही म्हणून रावण ते आत्मलिंग अस्तव्यस्त करू लागतो आणि यामुळेच त्या आत्मलिंगाचे काही भाग होतात आणि हे भाग वेगवेगळ्या जागी जाऊन पडतात आणि एकूण 5 वेगवेगळी लिंग स्थापित होतात. पहिलं गोकर्ण महाबलेश्वर मुख्य लिंग, दुसरं साजेश्वर स्थान, तिसरं धारेश्वर, चौथं गोमयात्नेश्वर आणि पाचवं मुर्डेश्वर. आणि शेवटी सर्व देवदेवता माता पार्वती महादेव या जागी येतात आणि या सर्व भागांना पंचक्षेत्र असं नाव देतात. आणि असं बोललं जातं की या ठिकाणी शिवाचं वास्तव आहे. त्यामुळेच पुरातनात सांगितलं आहे की एकदा तरी महाबळेश्वर गोकर्ण नक्की करावे. तर महाबळेश्वर गोकर्णाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघतो मिरजन किल्ल्याकडे, जे की गोकर्णमध्ये स्थायिक आहे. तर मिरजन किल्ल्याचा इतिहास असा आहे की राणी चेन्नाभैरा देवी, ज्यांना पेपर क्वीन म्हणूनही ओळखले जाते, यांचा या राजवटीशी जोडलेला हा किल्ला आहे, ज्यांनी तो 16व्या शतकात बांधला आहे असं मानले जाते. आणि हा आहे मिरजन किल्ला. विजयनगर साम्राज्य, मराठे आणि नंतर ब्रिटिशांसह विविध शासकांच्या नियंत्रणाखाली होता.
तो त्याच्या स्थापत्य शैलीसाठी ओळखला जातो, जो स्थानिक आणि इस्लामिक प्रभावांचे मिश्रण प्रतिबिंबित करतो. हा किल्ला तेवढा स्वच्छ आणि सुंदर ठेवला जातो. तर आणि असंच आम्ही सर्व किल्ला पाहून झाल्यानंतर आता आम्ही परत आमच्या रूमवरती जायला निघतो. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ हे आपल्याला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब आपल्या चॅनलला करा. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग, तो म्हणजे मुर्डेश्वर येथे. तर चला भेटूया, बाय बाय.